मगाशी जेव्हा आई भवानीच्या दर्शनाला गेलो होतो, आता तुम्ही घोषणा दिल्या, महाराजांच्या घोषणा दिल्या आणि त्याच आई भवानीच्या मंदिरात जेव्हा जेव्हा दर्शनाला जातो तेव्हा तेव्हा एक प्रसंग डोळ्यासमोर कायम उभा राहतो की इतिहासामध्ये आदिल शहाने अफजल खानाला जेव्हा स्वारी करायला पाठवलं होतं तेव्हा अफजल खानाने स्वारी केली. स्वारी केल्यानंतर स्वराज्याचा प्रदेश बेचिराख करण्याची सुरुवात झाली. प्रत्येक अनेकदा इतिहास ही पुनरावृत्ती करतो, म्हणजे त्यावेळी आदिल शहाने अफजल खान पाठवला, आता कुठल्यातरी शाहने गद्दारीचा अफजल खान पाठवला. तसा गद्दारीचा अफजल खान आला तशी प्रत्येकाचं काळीज लक लक लकलकायला लागलं. त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांना काळजी वाटली होती, आई भवानीच्या मंदिराचं काय होणार, कारण बातम्या येत होत्या खान दर मजल करत मजल दर मजल करत तुळजापूरच्या मंदिराच्या दिशेने जातोय. तुळजापूरच्या मंदिरावर जर अफजल खानाचा हातोडा चालला, आई भवानीच्या मूर्तीवर जर हातोडा चालला तर महाराष्ट्राच्या अस्मितेचं, महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचं, महाराष्ट्राच्या निष्ठेचं काय होणार याची काळजी छत्रपती शिवाजी महाराजांना पदोपदी सतावत होती. पदोपदी चिंता ही सतावत होती. आणि तशीच महाराष्ट्रावर जेव्हा गद्दारीचा अफजल खान आला त्यावेळी अफजल खानाचा घण पडला, बातमी आली, मंदिर फुटलं, गद्दारीच्या अफजल खानानं पक्ष फोडले. पण इतिहासाच्या गाभ्यात काहीतरी दडलं होतं. आई भवानीच्या भक्तांनी, पुजाऱ्यांनी आईचं पावित्र्य अबाधित ठेवलं होतं. खानाचा डोळा चुकवून आईची मूर्ती सुरक्षित स्थळी हरवली होती आणि त्या मातीतली तुम्ही माणसं आहात. आणि त्याच पद्धतीने जेव्हा पक्ष फुटल्याची बातमी आली, विचार करा, इतिहासामध्ये घण पडला. बातमीसाठी मूर्ती असेल, मंदिर असेल, ही फोडण्यात आली, ही बातमी होती. पण आई भवानीचं पावित्र्य अबाधित तुम्ही सगळ्यांनी ठेवलं. महाराष्ट्राची निष्ठा, महाराष्ट्राची अस्मिता, महाराष्ट्राचा स्वाभिमान हा तुम्ही सगळ्यांनी जपला. आता गद्दारीच्या अफजल खानानं पक्ष फोडला, पण लोकसभा निवडणुकीमध्ये स्वाभिमान, निष्ठा आणि अस्मिता ही तुम्ही सगळ्यांनी अबाधित ठेवली. त्याबद्दल तुमच्या प्रत्येकाचं मनापासून अभिनंदन करतो, मनापासून पुन्हा एकदा तुमचा आभार मानतो.